मुलांच्या आणि त्यांच्या सासूच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी लिहून पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाने गळफास घेऊन आत्महत्या केली. बसवेश्वर इरप्पा रासुरे, राहणार मंगळवार पेठ असे आत्महत्या केलेल्या वृद्धाचे नाव आहे. ही घटना सोमवारी सकाळी आठच्या सुमारास उघडकीस आली. बसवेश्वर हे सोमवारी सकाळी राहत्या घरातील छताच्या लोखंडी अँगलला सुती दोऱ्याच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळले. ही घटना सोमवारी सकाळी वृद्धाच्या पत्नीने पाहिल्यानंतर उघडकीस आली. याची माहिती नातेवाईकांनी पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच जोडभाईपेठ पोलीस ठाणे हद्दीतील हवालदार एन बी भोगशेट्टी यांनी घटनास्थळी जाऊन नातेवाईकांच्या मदतीने त्यांना खाली उतरविले. त्यांना उपचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.